हाय फ्रेंड्स, कसे असतात मूलांक एकवाले? ज्यांचा जन्म एक तारीख, दहा तारीख, एकोणीस तारीख आणि अठ्ठावीस तारीखला जर झाला असेल तर त्यांचा मूलांक एक मानला जातो. तुमच्या दोन्ही तारखेची जर टोटल केली आणि टोटल करून जो एक अंक येतो त्या अंकाची बेरीज जर एक येत असेल तर तुमचा मूलांक हा एक असेल. एक नंबरवाले लोक कसे असतात? तर एक नंबरवाले लोक हे बॉर्न लीडर असतात. त्यांच्यात लिडरशिप क्वालिटी जन्मजातच असतं. दुसऱ्यांना मार्ग दाखवणं, रोशनी दाखवणं, प्रकाश दाखवणं किंवा आपले सल्ले सल्ले योग्य सल्ले देऊन त्यांचा मार्ग त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना हेल्प करणं हे एक नंबरवाले करत करत असतात. ते बॉर्न लीडर असतात. त्यांच्या आयुष्यामध्ये टार्गेट सेट असतात. ते एक एक छोटे छोटे टार्गेट पूर्ण अचीव करत करत त्यांची लाईफ ते काढत काढत असतात. ते शारीरिक श्रमही तेवढ्याच मेहनतीने करू शकतात आणि ते मानसिक श्रमही तेवढ्याच मेहनतीने करू शकतात. एक नंबरवाले जास्त करून तुम्हाला बिझनेसमन दिसतील, बिझनेस खूप चांगला करतात आणि जर नोकरी करत असेल तर त्याच्या टॉप मोस्ट पो पोझिशनवर ते पोहोचतात. थोडे अहंकारी, त्याच्यात त्यांच्यामध्ये एक खराबी आहे, ते थोडे अहंकारी असतात, थोडेसे झगडालू पण असतात आणि एक नंबरवाले तसेच खूप चांगले मित्रसुद्धा असतात. तुम्हाला कधीच चुकीचा सल्ला देणार नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि मी अशा अजून अजून भरपूर व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. Thank you, bye.